उद्याच आपल्या भारतामध्ये चंद्रग्रहण हे आपल्याला दिसणार आहे आणि या ग्रहणाच्या वेळी काय करावं, काय करू नये या बाबतीत आपल्यामध्ये खूप संभ्रम असतो, तो थोडा दूर करण्याचा प्रयत्न करू. शास्त्र आपल्याला असं सांगतं की कोणत्याही ग्रहण कालामध्ये भोजन करणं, शयन करणं म्हणजे झोपणं किंवा जेवणं हे सर्वथा वर्ज्य आहे. झाडांची पानं तोडणं, फुलं तोडणं हे सुद्धा यामध्ये वर्ज्य आहे. त्याचबरोबर भांडण करणं, कोणाशी मोठ्या आवाजामध्ये बोलणं, त्यानंतर पाणी पिणं हे सुद्धा ग्रहण कालामध्ये वर्ज्य सांगितलेलं आहे. आणि म्हणून शास्त्रामध्ये असं म्हणलेलं आहे, ग्रस्यमाने भवेत स्नानम ग्रस्ते होमो विधीयते, मुच्यमाने भवेत दानम मुक्ते स्नानम विधीयते. अर्थात कोणत्याही ग्रहण कालामध्ये आपल्या आराध्य दैवतेचा जप, होम आदी यज्ञ कर्म करावं आणि ग्रहण संपल्यानंतर मात्र आपल्याला शक्य आहे तेवढं दान करावं आणि त्यानंतर स्नान हे अवश्य केलं पाहिजे सर्वांनीच. हे स्नान करताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, गरम पाण्याने कधीही आंघोळ करायची नाही, कारण ग्रहण संपल्यानंतर खरं तर शास्त्रामध्ये तीर्थक्षेत्रावरती जाऊन किंवा समुद्रावरती जाऊन समुद्र स्नान आधी सांगितलेलं आहे. पण ते जर आपल्याला शक्य नसेल तर आपल्या घरीच ज्याला आपण रूम टेम्परेचरवरचं पाणी म्हणतो त्याने आंघोळ करावी आणि आपल्याला शक्य त्या तीर्थक्षेत्रांचं स्मरण आपण अवश्य करावं. जय जय रघुवीर समर्थ.